आता आपण ऐकणार आहात The General Theory of Employment, Interest and Money आणि जॉन मेनार्ड केन्स. लेखक Deepa Deshmukh, चक अस्मिता दाभोळे. जॉन मेनार्ड केन्स हा 20व्या शतकातला सर्वात प्रभावी आणि जगप्रसिद्ध ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ होता. त्याच्या अर्थशास्त्राबद्दलच्या संकल्पनांनी मायक्रो इकॉनॉमिक्स आणि सरकारचं आर्थिक धोरण याविषयी पूर्वीच्या सगळ्याच गोष्टी मुळापासून बदलल्या. केन्स हा अर्थशास्त्रज्ञ तर होताच, पण गणित या विषयातलं त्याचं प्रावीण्य वाखाणण्याजोगं होतं. त्यानं मांडलेल्या आर्थिक सिद्धांतांमुळे पैशाकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन निर्माण झाला. ज्या ज्या वेळी कुठल्याही प्रकारचं आर्थिक अरिष्ट निर्माण होतं त्या त्यावेळी केन्सची प्रकर्षानं आठवण होते. जागतिक स्तरावर आर्थिक अरिष्टाच्या वेळी केन्सच्या थिअरीचा अवलंब करून त्यातून मार्ग काढण्याची विचारसरणी 1980च्या दशकांपासून सुरू झालेल्या नवउदारमतवादाच्या म्हणजेच निओलिबरॅलिझम अनेकांनी अवलंबली. 1923 साली केन्सनं A Tract on Monetary Reform नावाचं पुस्तक प्रकाशित केलं. या पुस्तकात त्यानं गोल्ड स्टँडर्डबद्दल आपली घणाघाती मतं मांडली होती. त्यानंतर 1930 साली केन्सचं ट्रीटाईज ऑन मनी बाहेर आलं. या पुस्तकात त्यानं अर्थव्यवस्था कशी चालते, तिची भरभराट कशी होते आणि त्यात मंदीही कशी येते याविषयी सखोल आणि शास्त्रशुद्ध विचार मांडला होता. केन्सनं यात बचत गुंतवणुकीच्या सीसॉविषयी आणि त्यांच्या उद्योगचक्राबरोबरच्या संबंधाविषयी लिहिलं होतं. सामान्य नागरिक बचत करून पैसे बँकेत ठेवतात. बँक तेच पैसे उद्योजकाला कर्जाऊ देते आणि उद्योजक त्या पैशातून नवीन कारखाने, यंत्र वगैरे काढतात. याला अर्थशास्त्रात गुंतवणूक असं म्हणतात. जोपर्यंत नागरिकांची बचत ही उद्योजकांच्या गुंतवणुकी एवढीच असते तोपर्यंत सगळं झक्कास चाललेलं असतं. पण बचत गुंतवणुकीपेक्षा खूप जास्त झाली तर पैसा हा अर्थव्यवस्थेतून काढून घेतला जातो. म्हणजेच थोडक्यात तो खर्च होत नाही आणि त्यामुळे वस्तूची मागणी घटते. त्यामुळे उद्योजक उत्पादन कमी करतात. त्यामुळे गुंतवणूक घटून बेकारी वाढते. त्यामुळे पुन्हा नागरिकांची खरेदी क्षमता कमी होते आणि त्यामुळे पुन्हा वस्तूंची मागणी घटते. असं दुष्टचक्र सुरू होऊन मंदी येते असं या पुस्तकात केन्सनं मांडलं. माल्थस या अर्थतज्ञानं एका शतकापूर्वी अशीच काहीशी थिअरी मांडली होती. केन्सच्या ट्रीटाईज ऑन मनीनं मंदी का उद्भवते याची कारणं जाणण्याचा प्रयत्न केला होता. पण अर्थव्यवस्था बाजारपेठेच्या नियमांप्रमाणे आपोआपच स्वतःला न सावरता.
Sample complete. Ready to continue?